Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांचे काही प्रकार पाहणार आहोत. जर तुम्ही नवीन सोन्याचे कानातले घेणार असाल तर या व्हिडिओमध्ये दाखवलेले काही डिझाईन्स तुम्हाला आवडतात का ते नक्की पहा. आज चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे नऊ हजार सातशे नव्वद रुपये, तर बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे आठ हजार आठशे साठ रुपये. सध्या बाली स्टाईल इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. अगदी लहान मुलींपासून तरुणी स्त्रियाही अशा बाली इयरिंग डेली यूज करू शकतात. या बाली इयरिंग्ज दीड ग्रॅमपासून तीन ते चार ग्रॅममध्ये बनवून घेता येतात. यामध्ये सध्या अनेक नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स बघायला मिळतात. इयरिंग्स कम्फर्टेबल आणि तितक्याच सुंदर दिसतात. सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी डिझाईनचे नाजूक स्टड कानातले घालण्याचीही खूपच फॅशन सुरू आहे. मॉडर्न, स्टायलिश, हाय क्लास दिसण्यासाठी असे कानातले घालणे महिला अधिक पसंत करतात. कमी सोन्यात बनतात आणि अगदी दिसायलाही क्लासी आणि स्टायलिश दिसतात. खास प्रसंगी, फंक्शन्सना घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारचे ड्रॉपलेट डिझाईनच्या इयरिंग्स किंवा लॉंग इयरिंग्स घालण्यासाठी निवडू शकता. अशा इयरिंगचीही सध्या खूपच फॅशन सुरू आहे. नेहमीपेक्षा युनिक आणि खास दिसण्यासाठी तुम्ही अशा डिझाईन्स ट्राय करू शकता. खूपच सुंदर सुंदर असे सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स मी दाखवलेल्या आहेत, ज्या सध्याच्या लेटेस्ट आहेत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेले तीन गाऊनचे प्रकार पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. यातील जर तुम्हाला एकही डिझाईन आवडली तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि सेम डिझाईन तुम्ही सोनाराला दाखवून बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.